चला काय काय घेऊन आले. या पिशव्या घरातल्याच नेल्या होत्या बरं का. माझ्या या पर्समध्ये मी नेहमी अशा दोन तीन पिशव्या ठेवते. चला मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. काय काय आणले दाखवू का मी? तुम्ही म्हणता तुमचं शूटिंग कोण करतं, शूटिंग कोण करतं, गॅसचा कट्टा, मिठाची बरणी, हे सगळे आमचं शूटिंग करत असतात, कळलं? हेच आमचे फोटोग्राफर. आता मी गॅसच्या कट्ट्यावर ठेवलेलं आहे, गॅसला टेकवून, कळलं? तर आता मी काय काय आणलं दाखवते बाहेरून. फार छान छान असतंय काय आणतं ते. ऑफरचं काय असेल तर पहिलं बघायचं. हे बघा, हा साबण आणलाय, एवढे लागतातच साबण. आणि मी पा शक्यतो चंदनवाला कुठलाही साबण वापरत नाही. चंदनवाला साबण वापरला की माझी स्किन काळी पडते. ती कुठली जाहिरात आहे मला काय माहीत नाही, पण बाकीचेच मला सगळे बाकीचे कुठले पांढरा वापरला तर सगळ्यात छान, पण आत्ता पांढरा नव्हता त्याच्याकडं, म्हणून हा पिवळावाला आणलाय मी, म्हणजे लेमन. आणि मी काय आणलंय तुम्हाला सांगते, हेअर डाय, महत्वाचं महत्वाचं. आणि काय आणलंय तुम्हाला दाखवते, चहा पावडर. चहा पावडरवर काय होतं ऑफर, बरणी आपल्याला पाहिजे ना साखर आंब्याला, दोन आणून टाकली कारण लगेच बरण्या संपणार ना आता, म्हणून दोन चहाचे डब्बे आणले, त्यामुळे दोन बरण्या झाल्या आपल्या. आणि काय आणलं, फरसाणा ताजा ताजा छान लागतो, खूप मस्त वाटतो. ह्या गोष्टी काही काही आपल्याला रोज लागतातच लागतात, ते गेलं की आपलं पकडून आणायचंच. आणि पाच रुपयेवाल्या एक असा डिंकाचे लाडू पाच आणले. सारखं कोण ना कोणतरी खातच असतं, मग खात असतं तर खावा. आणि महत्त्वाचं आणलं ते म्हणजे दही. आता तुम्ही म्हणाल घरी का लावत नाही, त्या ज्या आहेत ना दुकानदारांच्या आई, त्या खूप छान दही लावतात. आणि गेला की विचारतात दही देऊ ताजा आहे, दही देऊ ताजा आहे, मग मी म्हणते द्या. एवढं कोण प्रेमाने विचारतंय हो, मग म्हणून मग हे दही आणलं, एकदम मस्त असतो. तर चला दिवस सुरू झालेला आहे. आणि एक आणली गोष्ट सांगते की हे बघा, ताक, विकतचं ताक एकदम बेस्ट लागतं आणि अजिबात बाधत नाही. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, थंडी असू दे, रात्री आल्या प्या, काही करा, एकदम छान, बाधत नाही ताक, रात्रीसुद्धा प्यायलं तरी. आणि हे दही रात्रीसुद्धा आम्ही खातो, अजिबात बाधत नाही. तर आता खूपच दमणूक झालेली आहे, हुशहुश होत आहे. आता ह्या पिशव्या जरा वाऱ्याला टाकायच्या आणि पुन्हा पर्समध्येच ठेवायच्या. कायम पिशवी आपल्या आपल्या सोबत.
मॅडम उद्या उभं राहून पाणी पितात काय? किती वेळा सांगायचं तुम्हाला? हम्म समजत नाही, उभं राहून पाणी पिता. चला बाय. हा आले आले, थांबा. हा काय? हा आमच्या समोरच्या वहिनी चालले आहेत ट्रिपला, मग त्यांना एक असं मंगळसूत्र हवंय खोटं. बरं देते म्हटलं. आता ते शोधून काढूया, त्यांना जसं पाहिजे तसं. त्यांना लांब पण पाहिजे, सिम्पल पण पाहिजे. आहे आपल्याकडे. चला एक सिम्पलवालं मंगळसूत्र शोधून काढलंय. हे लांब पण आहे आणि सिम्पल पण आहे. देऊन येऊया. आज सकाळी नाहीतरी वॉकिंगला गेलेच नाही आहे, त्यानिमित्ताने वॉकिंग होते. वा वा काय सुंदर.
छान छान फुलं आपल्या झाडाची आहेत ती.
होय छान छान, मस्त वास तर सुंदर येतोय. उद्या जाऊन येता शेगावला? शेगावला जाऊन येताय?
शेगावला हो, उद्या एकला निघणार इथनं.
हां आमचा पण प्रसाद आणा, नमस्कार पोचवा.
हो, पोहोचवणार.
चालेल
जमा तुम्ही आता एकशे एक दिले म्हणजे.
चला देवाला घालूया फूल. लक्ष्मी माता की जय. लक्ष्मी व्यंकटेशाय नमः. आपली बरीच सारी खोबरं खवट निघते आणि मग आपण ते टाकून देतो, होय की नाही? तर मी एक वाटी ठेवलेली आहे, लोक अशीच्या अशी वाट्या त्या ठेवतात वाळवून किंवा तशाच, आणि ते विकत घ्यायला लोक येतात. मी असं एक खवट निघालेलं खोबरं ठेवलं होतं, देऊन टाकते त्याला. आता हे फुकटच द्यायचं, एवढंसं काय त्याला विकत द्यायचं. मुंग्याच मुंग्या मुंग्याच मुंग्या. पावसामुळे ह्याच्याकडे दुर्लक्ष झालं. आता हे कापूया आणि कच्चं खाऊया, मस्त लागेल ना कच्चं खायला सुद्धा, एकदम छान. बघू इथं ठेवायला जागा आहे का? आहे आहे आहे. चला हे कापूया. कांद्याची पात आणि मस्त खाता येईल आपल्याला ही. आता आपण जानेवारीत नाही का भोगीच्या वेळेला देतो. हे बघा किती निघाली. हे पहा, एवढी बास झाली आजच्या पुरती, होय की नाही? कच्ची खायला. भातीबरोबर एक दुर्वा निघाली, मग कशाला ती वाया घालवायची इकडे तिकडं. बाप्पा आहेत की आमचे, गणपती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. झालं का नाही? तेवढीच दुर्वा घातली की नाही, मोरया. हे बघा फ्रीजला ठेवलेला पुदिना सगळा खराब झाला आणि इथं लावलेला हा पुदिना, हा बघा, ही तुळस, हा सदाफुली अजून काही उगवलेलं नाही. हे गहू टाकले होते खालचे याच्यात, गौरीच्या खालचे.
तर ते गहू उगवायला लागलेत, गव्हांकूर. आणि हे बघा, ही तुळस, कडीपत्ता काय उगवलं नाही अजूनही, पण एक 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 दुर्वा मिळते रोज. आणि तुम्हाला दाखवते, हे बघा, पुदिना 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 पुदिना, कांद्याची पात आहे की नाही भारी. गार्डन गार्डन हो गया, दिल तो गार्डन गार्डन हो गया. एक सरप्राईज, हे बघा, एवढंसं एक छोटीशी मला माझ्या मैत्रिणीनं आणून दिलं होतं शेवंती, तुम्हाला माहिती आहे. तर फूल पण आलं त्याला, हे बघा, आणि एक कळी पण आली आहे. मस्त की नाही. काल घर बसल्या एक छोटासा पराक्रम झालेला, तो म्हणजे ठेच लागली चालता चालता, खुर्ची लागतेच की आपल्याला तशी. हे बघा, काळं नाळं काळा निळा झालंय, दिसतंय काय. मग काल रात्रीपासून झाडपोला लावले, रात्रीपासून चालूच आहे लावणं, दोन तीन वेळा लावलं, तेव्हा आता दुखायचं जरा कमी आलंय. हे बघा, आता परत थोड्या वेळाने जेवण झाल्यावर लावते. हे असे घर बसल्या पराक्रम आपण करत असतो. ते खुर्च्या लागतातच, बेड लागतात, खुर्च्या लागतात, म्हणून ते झाडपोला पाहिजेच घरामध्ये, आणूनच ठेवायचं, काय लागलं की लगेच लावायचं, टेन्शन नाही लेणे का.